सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. सर्वांना स्वागत आहे आपला Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत कनकदुर्ग. कनकदुर्ग हा हर्णे बंदरावर आहे, जो हर्णे बंदराशी कनेक्टेड आहे. आपल्याला कनकदुर्गाचा बुरुज स्टार्टिंगचा दरवाजा असतो. इथं सध्या तर जास्त काय वास्तू नाहीत. लाईट हाऊस तयार केलेला आहे, जो लाईट हाऊस आहे. आणि सुवर्णदुर्गाचा उपदुर्ग हा. चला मग बघूया गडावर आपल्याला कोणत्या कोणत्या वास्तू बघायला भेटतात, आहेत की नाही माहीत नाही. एक लाईट हाऊस आहे, आपण बघूया. हा बघा, समोर आहे इथं एक गोवागड आहे. तो ह्या दाराच्या पाठीमागे जी तटबंदी गोवागड. आणि हा जो आहे फत्तेगड, इथं सध्या अवशेष काहीच नाही आहेत, पण इथं राहणीमान वस्ती वाढलेली आहे, त्यामुळे आपल्याला काय दाखवता येणार नाही आहे. आणि हा जो आपल्याला दिसतोय आपल्या स्वराज्यातला सुवर्णदुर्ग इथं, आणि हा आहे कनकदुर्गाचा बुरुज, जो इथून एंट्री दरवाजा आहे ती. आणि इथं आपण समोर जाणार आहोत. चला बघूया. हा बुरुज बघा कसा आहे, त्या पायऱ्या बुरुजावर. आपण जातो इकडं. आहे गडावरचा परिसर. पुढं काही दोन वास्तू दिसत आहेत, ज्या नवीन बनवल्यात वाटतं किंवा त्या काळातल्या असं, पण त्याचा थोडा पुढे जाऊया. हे गडावर लाईट हाऊस सध्या तर बंद आहे ते. आता आपल्याला आतमध्ये बघितलं असतं पुढं कसं आहे ते. हे पहा, कोण येतच नाही वाटतं इथं. गवत पण भरपूर आहे. तर आपण याच्या पाठच्या साईडला दोन वस्तू आहेत ते बघूया काय आहेत ते. इथं आलो, काय बघितलं ते. तर हे पाण्याचं असू शकतं म्हणजे पिण्यासाठी. की आता सध्या ते प्लॅस्टरने केलेलं आहे, बुजलेलं आहे. पाणी आहे पण कचरा आहे भरपूर पाण्यात. हा बघा, या बाजूला टॉयलेट बांधलेलं आहे, शौचालय. हे आत्ताच असेल, जे लाईट हाऊसमध्ये काम करणार असेल त्यांच्यासाठी असेल. हे बघा, ह्याच्याच मागे बरोबर आपल्याला इथं गडाची तटबंदी दिसते. समोर सध्या विस्कळीत झालेली आहे. त्यासमोरच आपल्याला आहे ना इथं पाण्याची टाकी तुम्हाला बघायला जाणार. पहिलं पाठीमागे आपल्याला दाखवलं. ही तटबंदी बघ कशी दिसते, जी आहे ती तटबंदी आहे, तटबंदी गडाची.
शौचालयाच्या मागच्या बाजूस असलेली ही तटबंदी जी आपण थोड्याच वेळात आपण दाखवलेली, समुद्र मार्गे जी दिसते ती तटबंदी आणि आपला समुद्र परिसर.
गडावरचे पाण्याचे टाकं हे बघा. तर बरोबर लाईट हाऊसच्या बाजूलाच आहे, तटबंदीच्या अगदी शेवटला आहे. हे दोन आहेत पाणी टाकं. इथून समोर पुढे एक आहे छोटासा. दोन्ही पाणी टाका समूह असू शकतो, कारण की बघा मध्ये ते प्रकारचे फुटलेले. गडाची तटबंदी बघा पूर्ण कशी दिसते, संपूर्ण गडाची तटबंदी आहे.
समुद्राच्या लाटांचा मारा खाऊन जी गडाची तटबंदी काय नाहीशी झालेली आहे ते तुम्ही समोर बघत आहात. प्रत्यक्षात जो दगड लाटांचा मारा खाऊन विस्कळीत झालेला आहे. ही आहे गडाच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेली तटबंदी जी आपल्याला समोरासमोर दिसते.
हे बघा, ही तटबंदी आहे. त्या साईडने थोडं दिसत नाही आपल्याला, पण इकडं थोडीशी एक वाट, म्हणजे एक पाय पाय पायी चालू शकतो अशी थोडी दिसते इथं. त्या साईडने आता दाखवली ती. आणि हा एक बुरुज आहे. किंवा पहारे चौकी किंवा जे दरवाजातून एंट्री करतात, आज प्रवेश करतात, त्यावेळेस काय ते परवाना दाखवण्यासाठी इथे एक जागा असू शकते. हे बघा, हा एक गड आमचा झाला. हा एक जलदुर्ग आहे आणि सुवर्णदुर्गाचा उपदुर्ग. ह्या गडावर समुद्र साईडनी काही तटबंदी अवशेष आहे, एक लाईट हाऊस आहे, वरती एक पाण्याचा हौद एक आहे छोटासा आणि दोन पाणी टाके आहेत जे बाजूबाजूला आहेत. म्हणजेच आपण जे गडावर प्रवेश करतो त्याच्या उजव्या साईडला दोन पाण्याचे आहेत. आणि जी लाईट हाऊस आहे, लाईट हाऊसच्या पाठीमागे आपल्याला दोन वाड्यांचे चौतारे दिसतात, जे सध्या थोडेसे गाडलेले आहेत. तर आणि कसं वाटलं तुम्हाला गडाची व्हिडिओ आम्हाला नक्कीच सांगा आणि कमेंट करा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.